श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, ज्यांना कुणाला पहाटे 3 ते 5 या दरम्यान सकाळी जाग येते त्यांना हे रहस्य जाणून नक्कीच धक्का बसेल. मग हेच रहस्य जाणून घेण्यासाठी तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता पहाटे 3 ते 5च्या दरम्यान अगदी दरवेळीप्रमाणे अगदी घड्याळाचे काटे रात्री 3 ते 5च्या दरम्यानचा वेळ दाखवत असतात आणि तुमची झोप मोडण्याचे कारण म्हणजे तुम्हाला बघा लघवी करण्याची इच्छा. तुमच्यापैकी बरेच जण दररोज रात्री या अनुभवातून जातात. कदाचित तुम्ही ते एक सामान्य शारीरिक कार्य समजून दुर्लक्ष करता. तुम्हाला कदाचित वाटत असेल की तुम्ही रात्री खूप पाणी प्यायले असेल किंवा ते वाढत्या वयाचे लक्षण असू शकते, पण तुम्ही कधी क्षणभर समजा या गोष्टीचा विचार केला आहे का? तुमची झोप त्याच विशिष्ट वेळी म्हणजे 3 ते 5च्या दरम्यान का मोडते? रात्री 12 वाजता किंवा सकाळी 6 वाजता का असं होत नाही? याच गूढ रहस्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. आता काही सामान्य घटना नाही, तर ती विश्वाच्या देवी शक्तीचा एक खोल आणि गूढ संकेत आहे जो तुम्हाला थेट पाठवला जात आहे. हा एक बघा आपल्याला देवाचाच एक संकेत आहे. तुम्ही जर आतापर्यंत दुर्लक्ष केलं असेल, एक श्वास रोखून ठेवा, कारण आज तुम्हाला कळेल की पहाटे 3 ते 5च्या दरम्यान आपण जर समजा उठत असाल तर त्याचं एक आश्चर्यकारक रहस्य जाणून नक्कीच तुम्हाला धक्का बसेल. अगदी तुमचं नशीब चमकेल, तुमचं जीवन बदलेल. अगदी बघा आपल्या आत्म्याशी संबंधित इतकं हे सत्य आहे. तर व्हिडिओमध्ये आपण त्याचबद्दल जाणून घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तुम्ही देखील बघा, विचार करा, तुम्ही देखील पहाटे 3 ते 5 या दरम्यान उठतात का? आणि जर नक्कीच उठत असाल तर व्हिडिओ असाच पुढे जाऊ देऊ नका, नक्कीच तो व्हिडिओ पूर्ण बघा आणि रहस्य जाणून घ्या. बघा, आता अशा अनेक व्यक्ती आहेत की त्यांना पहाटे समजा 3 वाजता जरी जाग नाही आली तर 4 वाजता तरी जाग येते बघा, किंवा मग 5 वाजता तरी येते. मग या ब्रह्मच मुहूर्त आहे बघा, हे 3 वाजताच ब्रह्ममुहूर्ताला सुरुवात होते. मग या ब्रह्ममुहूर्तावर आपल्यालाच का जाग येते याचा कधी विचार केला आहे का? आपण असंच सोडून देतो, आली आपल्याला लघवी, आपण उठलोत, झोपलोत, पण नाही, याच्याशी काहीतरी देवी संकेत आहे. बघा, अशी गोष्ट आहे तर बघा तुम्ही माना किंवा नका मानो, तुमची इच्छा आहे की नको, पण नक्कीच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आता बघा, कोणत्याही प्रकारच्या समस्येचा आपल्याला सामना करावा लागणार नाही. बाकी तुमची इच्छा आहे खूप समजा या तुम्ही सगळा जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ ऐकताल तेव्हा तुमच्या लक्षात येईल. अगदी आपल्या प्राचीन हिंदू धार्मिक ग्रंथ, वेद आणि पुराणांमध्ये वेळेला केवळ घड्याळाचे काटे टिकटिक मानले जात नाहीत. वेळेला एक अगदी बघा ना, वेळ ही आपलीच वेळ दर्शवते, एक जिवंत ऊर्जा, एक जिवंत शक्ती आहे. म्हणूनच आपण त्याकडे पाहिलंच पाहिजे. 24 तासाच्या प्रत्येक प्रहराची स्वतःची एक विशेष गुणवत्ता आहे, स्वतःची विशेष ऊर्जा आणि स्वतःचे विशेष महत्त्व असते. आणि या सर्व प्रहरामध्ये सर्वात शक्तिशाली, सर्वात रहस्यमय आणि सर्वात पवित्र वेळ म्हणजे ब्रह्ममुहूर्त. मी तुम्हाला म्हटलंच, हे 3 ते 5 हे जो काही काळ, ही जी काही वेळ आहे ती ब्रह्ममुहूर्त आहे. या नावातच त्याचा अर्थ आहे. ब्रह्म म्हणजे निर्माता किंवा देव आणि मुहूर्त म्हणजे वेळ, म्हणजेच तो स्वतः देवांचा काळ आहे. एक स्वतः म्हणजे देवी शक्तीच आहे, देवच अवतरतात या वेळेमध्ये. हा तो काळ आहे जेव्हा विश्वाची निर्मिती करणारी ऊर्जा त्यांच्या शिखरावर असते. हा तो काळ आहे जेव्हा रात्रीचा अंधार कमी होत जातो आणि दिवसाचा प्रकाश येण्याची तयारी करत असतो. हा संगम काळ आहे. असा जादुई क्षण जेव्हा तो पूर्णपणे रात्र नसतो किंवा पूर्णपणे दिवस देखील नसतो. या पवित्र काळात सर्व देव, देवी, ऋषी, संत आणि सिद्ध आत्मे सूक्ष्म स्वरूपात पृथ्वीवर फिरतात. यावेळी विश्वातील सर्व सकारात्मक ऊर्जा पृथ्वीच्या सर्वात जवळ असतात. वातावरणात एक अद्भुत शांती, अवर्णनीय पवित्रता आणि एक खोल दिव्यता आहे. यावेळी सत्वगुण त्यांच्या शिखरावर आहे. यावेळी हवेत एक वेगळीच ताजेपणा आणि शीतलता आहे असे नक्कीच तुम्हाला वाटेल. बघा ना, सकाळचे आपण म्हणतो कितीच गार, एक वेगळीच हवा असते, एक वेगळाच पक्ष्यांचा किलबिलाट असतो, हवेमध्ये एक वेगळाच सुवास असतो, शांतता, एक मधुरता असते त्या हवेमध्ये सकाळच्या या ब्रह्ममुहूर्ताच्या हवेमध्ये. तर बघा, आता तुम्ही विचार करत असाल की या सर्वांचा तुमच्या जागे होण्याशी आणि लघवीला जाण्याची काय संबंध आहे. हे नाते खूप खोल आहे, इतके खोल आहे की ते तुमच्या कल्पनेपलीकडे आहे. जेव्हा विश्वाची ही सर्वोच्च, सगळ्यात शक्तिशाली अशी ही ऊर्जा, ही दिव्य शक्ती आपल्याशी संपर्क साधू इच्छित असते, आपल्याला काहीतरी संकेत द्यायचा असतो देवांना, तेव्हा ती कोणत्याही थेट म्हणजे माध्यमांचा अवलंब करत नाही. ती आपल्या शरीराला जागे करण्यासाठी, आपल्याला समजा झोपेतून उठवण्यासाठी, शरीरात लघवी करण्याची तीव्र इच्छा निर्माण करणे हा त्या देवी शक्तीचा गाढ झोपेतून जागे करण्याचा अगदी सर्वात सोपा मार्ग आहे आणि नैसर्गिक मार्ग आहे. हा आजार नाही, ही समस्या नाही, हे एक अलाराम घड्याळ आहे, हृदयाची घंटा जी तुम्हाला जागे होण्यास सांगते. मी तुम्हाला बघा, तुम्ही ज्याला फक्त एक शारीरिक समजा आपली एक सवय म्हणताल की समजा आपल्याला हे दररोजचाच आपला नित्यक्रम झाला आहे की बाबा आपल्याला दररोजच या वेळेमध्ये किंवा मग रात्री 12 वाजता किंवा मग आपण सहजच म्हणतोच, समजा एकमेकींना मैत्रिणीला बोलताना देखील म्हणतो की मला देखील सवय आहे, मी देखील उठते बाबा, मला बी मी खूप पाणी पिते आणि मला बी मग खूप वेळा लघवीला जावं लागतं. पण नाही, हा एक देवी संकेत आहे. मात्र आपण त्याचा कधी असा विचारच करत नाहीत की बाबा का बरं असं होतं म्हणून. तर तुम्ही त्याचा नक्की विचार करा. ज्याला फक्त आपण एक शारीरिक गरज मानता आणि शौचालयात जाऊन पुन्हा झोपी जाता, ती प्रत्यक्षात एक सुवर्ण संधी आहे जी तुम्ही दररोज रात्री गमावत आहेत. देवाने तुमच्यासाठी निश्चित केलेली ती एक भेटीची वेळ आहे आणि तुम्ही नकळत ती भेट नाकारता आणि तुमच्या झोपेच्या जगात परत जाता. आता प्रश्न नक्कीच पडल की विश्वाची ही शक्ती फक्त आपल्याशीच का बरं संपर्क साधते? आता एवढं सगळं विश्व आहे, मग किती सगळे ह्या विश्वातले सगळेच व्यक्ती झोपलेले आहेत, पण हा संकेत फक्त तुम्हालाच का मिळत आहे? याचे उत्तर तुमच्या आत्म्याच्या प्रवासात तुमच्या आत लपलेले आहे. पहिले आणि सर्वात मोठे कारण म्हणजे तुमचा आत्मा जागृत होण्याच्या मार्गावर आहे. या जन्माच्या किंवा मागील जन्माच्या तुमच्या पुण्यकर्माचे, तुमच्या साधना, तुमच्या प्रार्थना आता फळ देत आहेत. तुमच्या जाणीवेची पातळी आता त्या टप्प्यावर पोहोचत आहे जिथे देवी शक्ती तुमच्याशी थेट संबंध स्थापित करू शकतात. तुम्ही त्या निवडक आत्म्यापैकी एक आहात ज्यांना विश्व त्यांच्या पुढील प्रवासाची तयारी करत आहे. तुमचे असे जागे होणे हे एक पुरावे आहे की तुमच्या आत आध्यात्मिक ऊर्जेचा प्रवाह वाढत आहे. तुमचा आत्मा आज सांसारिक झोपेतून जागे होऊन देवाच्या जाणीवेत जागे होऊ इच्छितो आणि लघवी करण्याची इच्छा ही फक्त एक निमित्त मात्र आहे. आपल्याला तर देवच जागं करू पाहत आहेत, कारण की आपले नक्कीच कुठेतरी कर्म चांगले आहेत. खरा उद्देश तुम्हाला त्या ब्रह्ममुहूर्तात जागे करण्याचा आहे आणि त्या वैश्विक ऊर्जेशी जोडण्याचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे तुमच्या पूर्वजांशी संबंधित आहे. हिंदू धर्मात पूर्वजांचे स्थान देवाच्या बरोबरीचे मानले जाते. सूक्ष्म जगात राहूनही ते त्यांच्या कुटुंबाशी जोडलेले राहतात. ब्रह्ममुहूर्त हा असा काळ आहे जेव्हा स्थूल जग आणि सूक्ष्म जग याच्यातील पडदा सर्वात पातळ होतो. याच वेळी आपले पूर्वज आपल्याशी सर्वात सहजपणे संपर्क साधू शकतात. जर तुम्ही नियमितपणे 3 ते 5च्या वेळेत जागे होत असाल तर एक मोठं लक्षण आहे की तुमचे पूर्वज तुम्हाला काहीतरी सांगू इच्छित आहात. हे शक्य आहे की त्यांना एखाद्या गोष्टीमुळे वेदना होत असतील आणि त्यांच्या शांतीसाठी, त्यांच्या मुक्तीसाठी तुमच्याकडून प्रार्थना किंवा काही कृतीची ते अपेक्षा करत असतील. कदाचित ते तुम्हाला तुमच्या आयुष्यात येणाऱ्या एखाद्या मोठ्या आनंदाचे संकेत देखील देत असतील किंवा ते तुम्हाला येणाऱ्या संकटाबद्दल इशारा देखील देऊ इच्छित असतील किंवा कदाचित ते तुम्हाला त्यांचे प्रेम आणि आशीर्वाद देऊ इच्छित असतील. ते तुम्हाला फक्त हे सांगू इच्छित असतील की आम्ही तुमच्यासोबत आहोत. तुम्ही उठता आणि शौचालयाला जाता तेव्हा तुम्ही एकटे नसता.
आम्ही देखील तुमच्यासोबत आहोत, तुम्ही घाबरू नका. त्यावेळी ते तुमच्या सर्वात जवळ असतात, ते तुम्हाला पाहत असतात. दररोज रात्री असे जागे होणे हे तुमच्या आणि तुमच्या पूर्वजांमधील एक पूल म्हणून काम करत आहे. आणि त्याच्यानंतरचं रहस्य तुमच्या इष्टदेवांशी संबंधित आहे. प्रत्येक व्यक्तीचा एक इष्टदेव असतो, एका देव आणि देवीचे रूप ज्यांच्याशी त्यांचा आत्मा खोलवर जोडला जातो. कदाचित तुम्ही तुमच्या आयुष्याच्या धावपळीत, तुमच्या जबाबदाऱ्यामध्ये इतके गुंतलेले असताल की तुम्ही तुमच्या इष्टदेवाला वेळ देत नसताल आणि त्यांची पूजा करायला कुठेतरी विसरत असताल. आता बघा, प्रत्येकच व्यक्ती जाणीवपूर्वक आपल्या देवांना तर नक्कीच विसरत नाही, पण सध्याच्या धकाधकीच्या जीवनामध्ये कुठेतरी समजा माणूस कळत न कळत विसरून जातं. तर मग या ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी तुम्ही अशा प्रकारे जागे होणे म्हणजे तुमच्या इष्टदेवता आवाज आहे. तो तुम्हाला आठवण करून देत आहे की तुमची वाट पाहत आहे. ही वेळ फक्त माझ्यासाठी आहे, माझ्याशी बोलायला या, तुमच्या मनाचे ओझे हलके करा. ही अशी वेळ आहे जेव्हा तुमच्या प्रार्थना तुमच्या इष्टापर्यंत थेट पोहोचतात. कोणत्याही अडथळ्याशिवाय यावेळी केलेली हाक दिवसभरात केलेल्या 100 यज्ञा इतकेच परिणाम देऊ शकते. देव त्या दिव्य शांततेत तुमच्याशी संवाद करू इच्छित आहेत, म्हणूनच तुम्हाला या विशिष्ट वेळेत जागे करतो, कारण तुमचं शरीर आणि विश्वाच्या मधला हा एक दुवा आहे. आपल्या प्राचीन शास्त्र आयुर्वेदानुसार आपले शरीर पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू आणि आकाश या 5 घटकांनी बनलेले आहे आणि आपले शरीर वात, पित्त आणि कफ या 3 दोषांनी संतुलित आहे. हा रात्रीचा शेवटचा प्रहर आहे, म्हणजेच पहाटे 2 ते सकाळी 6 वाजेपर्यंतचा काळ हा वाताचा काळ असतो. वाताचा गुण म्हणजे हालचाल करणे. हालचाल करणे, शरीरातून मूत्र आणि विष्ठेचे उत्सर्जन करणे ही देखील एक वाताचीच क्रिया आहे. ब्रह्ममुहूर्तात जेव्हा विश्वाची ऊर्जा प्राण त्यांच्या शिखरावर असते तेव्हा ती शरीराच्या आत दोषावर देखील परिणाम करते. हे एक नैसर्गिक सुसंवाद आहे. वैश्विक ऊर्जेचे जागरण तुमच्या शरीराची ऊर्जा देखील जागृत करते, ज्यामुळे वाताचा वेग वाढतो आणि तुम्हाला लघवी करण्याची इच्छा होते. तर बघा, तर तुम्ही ज्याला फक्त एक शारीरिक क्रिया मानत आहात ती प्रत्यक्षात तुमचे शरीर वैश्विक घड्याळाशी समक्रमित होत आहे. तुमचे शरीर तुम्हाला सांगत आहे की विश्वात बाहेर जे घडत आहे ते माझ्या आतही घडत आहे. हे स्थूल शरीर आणि सूक्ष्म विश्वाच्या एकात्मतेचा एक अद्भुत पुरावा आहे. तर आता सर्वात मोठा तुम्हाला प्रश्न असा आहे की जर हे इतके मोठे लक्षण असेल तर आपण काय करावे, या संधीचा फायदा कसा घ्यावा? तर जेव्हा तुम्ही पुढच्या वेळी समजा दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघताल त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला 3 ते 5च्या दरम्यान जाग येईल, तुम्ही झोपेतून उठताल, तर ते ओझं समजू नका, समस्या समजू नका, सौभाग्य समजा. लाखोपैकी फक्त एकालाच मिळणारे सौभाग्य. जेव्हा तुम्ही जागे व्हाल तेव्हा तुमच्या मनात राग किंवा चिडचिड आणू नका, तर तुमच्या मनात असलेल्या अदृश्य शक्तीचे आभार माना, ज्याने तुम्हाला या अमृत वेळेत जागे केले आहे. शांतपणे उठा आणि शौचालयात जा. परत आल्यावर लगेच झोपायला जाण्याचा प्रयत्न करू नका. ही चूक तुम्ही आतापर्यंत केली, पण आता मात्र करू नका. तुमचे हात, पाय, तोंड थंड पाण्याने धुवा. असे केल्याने तुमची उरलेली झोप देखील निघून जाईल आणि तुम्हाला ताजेतवाने वाटेल. आता तुमच्या घराच्या किंवा पूजा कक्षाच्या शांत कोपऱ्यात जा किंवा शक्य असल्यास मोकळ्या हवेत जा आणि एका आसनात बसा. आसन घेऊन बसा. तुम्हाला कोणतीही मोठी पूजा किंवा विधी करण्याची गरज नाही. फक्त शांत बसा, डोळे बंद करा, तुमचा पाठीचा कणा अगदी सरळ ठेवा आणि फक्त तुमच्या येणाऱ्या आणि बाहेर जाणाऱ्या श्वासावर लक्ष केंद्रित करा. आणि त्यानंतर तुम्ही जो श्वास घेत आहात तो सामान्य हवा नाही, तर ती ब्रह्ममुहूर्ताची दिव्य जीवन ऊर्जा आहे, जी तुमच्या शरीराच्या प्रत्येक कणाला शुद्ध करत आहे. आणि जेव्हा तुम्ही श्वास सोडत आहात तेव्हा तुमच्यातील सर्व नकारात्मकता, सर्व विचार, सर्व चिंता बाहेर पडत आहेत असे अनुभवा. काही क्षण या शांततेत बसा. यावेळी विश्व तुमच्याशी बोलू इच्छिते. तुम्ही फक्त शांत, एकदम डोळे बंद करून शांत बसा. कदाचित तुमच्या मनात काही कल्पना येईल, तुम्हाला असा उपाय सापडेल, असा मार्ग दिसेल जो तुम्ही महिन्यापासून शोधत आहात. तुम्हाला कदाचित तुमच्या एखाद्या प्रिय व्यक्तीची आठवण येईल, ज्याला तुमच्या प्रेमाची आणि पाठिंब्याची गरज आहे. तुम्हाला तुमच्या आत एका अफाट ऊर्जा शक्तीचा अनुभव होईल, अशी शांती जी तुम्ही यापूर्वी कधीही अनुभवली नसेल. त्यामुळे बघा, ब्रह्ममुहूर्तावर जाग येत असेल तर घाबरून जाऊ नका. ही एक सुवर्ण संधी आपल्याला पांडुरंगाने दिली असं समजा आणि त्या संधीचं सोनं तुम्ही नक्कीच करा. तुमच्या आवडते देवतेचं ध्यान करा आणि हळूहळू आवाजात ओम मंत्राचा जप करा. यावेळी ओमचा आवाज विश्वाच्या आवाजाशी एकरूप होतो आणि तुमची चेतना अनेक वेळा उंचावते. तुमच्या पूर्वजांना देखील शांतपणे आठवू शकता. त्यांना शांतपणे प्रार्थना करा, हे माझ्या पूर्वजांनो, मी तुम्हाला नमस्कार करतो. तुमचे आशीर्वाद माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावर ठेवा. जर काही चूक केली असेल तर मला माफ करा. माझ्याकडून होईल तशी मी तुमची सेवा करते. माझ्यावर विश्वास ठेवा. तुमची ही छोटीशी प्रार्थना त्यांना लगेच पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद तुमच्या कुटुंबापर्यंत, तुमच्यापर्यंत आणि प्रत्येक संकटांपासून तुमचे पूर्वज तुमचं नक्कीच रक्षण करतील. सुरुवातीला तुमचे मन भटकू शकते, तुम्हाला झोप येऊ शकते, पण हार मानू नका. फक्त 5 किंवा 10 मिनिटांपासून सुरुवात करा. हळूहळू तुम्हाला असे दिसून येईल की या काळात तुम्हाला बसायला आवडेल. तुमचे शरीर आणि मन आपोआप या दिव्य भेटीची तळमळ करू लागेल. ही एक हळूहळू प्रक्रिया तुमच्या आत्म्याची तहान आत जागी झाली. दररोज रात्री जेव्हा तुम्ही हा नियम पाळाल तेव्हा तुम्हाला आढळेल की तुमच्या आयुष्यात चमत्कारिक बदल दिसून येऊ लागलेत.
नक्कीच तुमच्या जीवनामध्ये कुठेतरी सुख, समाधान, पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त झालेत, देवी शक्तीची साथ मिळू लागली असा तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. तुमच्या मनातील जी काही चिंता, भीती, समस्या आहेत त्या देखील नक्कीच कमी व्हायला सुरुवात होईल. बघा, तुमची जे काही इच्छा आहेत त्या नक्कीच पूर्ण होऊ लागतील. लोक तुमच्याकडे आकर्षित होऊ लागतील आणि तुम्हाला सल्ला विचारू लागतील. तुमच्या भविष्यातील घटनांची पूर्वसूचना तुम्हाला मिळू लागेल. ही अंधश्रद्धा नाही, हे ऊर्जेचे विज्ञान आहे. तुम्ही त्यावेळेचा चांगला उपयोग करा. ज्यावेळी विश्व आपल्या सर्व शक्तींचा वर्षाव करत आहे त्यावेळी तुम्हाला त्या खजिन्याची किल्ली मिळाली आहे ज्याचा शोध लोक आयुष्यभर घेत राहतात. कल्पना करा की ती देवी शक्ती तुम्हाला दररोज एक संधी देत आहे. ती दररोज तुमच्या दारावर नक्कीच तुमचं दार ठोकावत आहे आणि तुम्ही त्याकडे दुर्लक्ष करत आहात. पण आता जर तुम्हाला हे रहस्य माहिती झालं आहे ना, तुम्ही नक्कीच या संधीचं सोनं करून घ्या. आणि आपल्याला कुठेतरी ब्रह्ममुहूर्तावरती जाग येत आहे, कुठेतरी देवी शक्ती आपल्याला काहीतरी संकेत देऊ इच्छित आहे, मग या संकेताचं सोनं करा. तर अशा प्रकारे 3 ते 5 या दरम्यान ब्रह्ममुहूर्तात आपल्याला जाग येत आहे. मग या संधीचं सोनं कशा पद्धतीने करायचं याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेतलेलं आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.